आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन जिल्ह्यात होत असलेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करणे तसेच घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीनं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं पथक तयार केले होते सदर पथकामार्फत मोटरसायकल चोरीच्या चो गुन्ह्यांचा समांतर तपास सुरू असताना पथकातील पोलीस अंमलदार वसंत पिंगळे संजय हुंबे यांना फिरोज यरगट्टी व इरफान खान हे दोघे संशयित बागलचौ बागल चौक कोल्हापूर इथं जा चोरीची स्प्लेंडर मोटरसायकल घेऊन फिरत आहेत अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली त्यानुषंगाने पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व त्यांच्या पथकानं आज दिनांक चार जून रोजी बागल चौक कोल्हापूर इथं सापळा लावून दोन ताब्यात घेतले त्यांना त्यांचे नाव व पत्ता विचारता त्यांनी आपली नाव फिरोज चांदसाब यरगट्टी वैवर्ष तेवीस राहणार स्वामी समर्थ मंदिर बाबरनगर केनिया पार्क उचगाव तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर व इरपान अहमद खान वैवर्ष चोवीस राहणार विक्रमनगर गल्ली नंबर एक कोल्हापूर जिल्हा कोल्हापूर असे सांगितले त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी त्यांच्या ताब्यातील स्प्लेंडर मोटरसायकल ही चोरीची असून त्या दोघांनी मिळून वडंगे तालुका करवी करवीर येथून वेग चोरी केली असून त्यांनी शिरोली एमआयडीसी शाहूपुरी करवीर वडगाव व सांगली येथून वेगवेगळ्या अकरा मोटरसायकली चोरी केली असल्याची कबुली दिलेली आहे सदर आरोपींकडून अकरा चोरींच्या मोटरसायकली कौशल्यानं हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांना यश प्राप्त झालंय नमूद दोन्ही चोरट्यांना पुढील तपासकामी शिरोली एमआयडीसी आय डी सी पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यात ताब्यात देण्यात आलेला आहे त्यांच्याकडून आणखी मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पोलीस अंमलदार वसंत पिंगळे संजय हुंबे संदीप पाटील सतीश जंगम शिवानंद मटपती अनिकेत मोरे सचिन जाधव कृष्ण पिंगळे विलास किरोळकर महेश अंबी सागर चोगले राजेंद्र वरंडेकर हंबीरराव अतिग्रे यांच्या पथकानं केली आहे सने संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार